येन 22 करोडाचे हिरं हिरं.
Is good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता जस्ट दुकानावर आलो. दुकानावर जरा लेट आलोय कारण की आई नाही आहे ना, आईला दवाखान्यात ॲडमिट केले कारण की आईची तब्येत जरा हे होती ना, खराब होती, म्हणून आता जस्ट दुकानावरती आलो, जरा लेट आलोय. हे बघा, या साईडला फळा वगैरे मस्त धुवून घेतलाय. दादा लवकर आला, फक्त मीच लेट आलो जरा. दादा फळा वगैरे धुवून घेतला. तर या साईडला घाण आहेत, ते बघा, सर्व साफसफाई वगैरे करून दाखवू, नंतर दाखवू. या साईडला पण झाडू मारायचं आहे. दादा
ते
दादा किती खुश आहे बघा.
अरे
केव्हा केव्हा मी भांडी नाही घासली ना, आम्हाला असे टाटा धुवा लागतात.
त्या कोलेगावच्या मनीष शेटेश्वर पाटील, पोलीस पाटील यांचे सुपुत्र, ते सकाळी सकाळी शाळेत जायला आलेले आहेत. रोज सकाळचे 7:30 वाजता ते इथं हजर असतात, टाइम टू टाइम. हा, सकाळी
टाइम केव्हा चुकवत नाही हो.
टाइम गावा चुकवत नाही.
संडे आणि सॅटर्डे.
हा, सुट्टी.
हा,
चालला पोऱ्या शालन. Bye bye.
आई तिकडे ऍडमिट आहे तरी पण आईला या मच्छीचाच पडलेला आहे. मच्छीवर चांगलं लक्ष लावा, चांगलं हे करा, म्हणजे लक्ष ठेवा, काही चांगला मावरा खपवा, म्हणजे असा बर्फ वगैरे एकदम व्यवस्थित लावून ठेवा. बाबा आईला डेंजर आहे. जेव्हापासून आलो तेव्हापासून बघतोय की दादानी काहीतरी नवीनच आणलंय, तुम्हाला दाखवतो. तर बघा या साईडला काहीतरी आणलंय, मला माहितच नाही काय याच्यात. दादा याच्यात काय आहे रे? मी सकाळपासून बघतोय काहीतरी आणलंय याच्यात. तू काय
स्पेशल वस्तू. थांब थांब ना, 2 मिनिटं अक्षा पिऊन दे, तुला दाखवतो. लय भारी आहे, तुला नक्की आवडेल.
मी गेम मला समजलंच नाही रे. मी या पिशवीमध्ये मला वाटलं दुसरं काहीतरी असेल, पण याच्यात हात लावला ना जरा वेगळंच काहीतरी वाटतंय.
ए येन 22 करोडाचे हिरं हिरं समजला काय?
हा, ती पिशवी सेम तशीच दिसते ना, सेम अशीच पिशवी असते.
ए फक्त ती आवडा लाल असते, ही काली आहे.
हा, तर चाय पी नंतर दाखवू आपण. अनबॉक्सिंग करतोय बघा. ए आस्ती काढ हिरे, कोणाला दाखवू नको, थांब लोक बघतील. बघ नाक्यावरचे लोक इथेच आहेत, कोणाला दाखवू नको. या साईडला पण खूप पब्लिक आहे.
लुटीन मला.
मग अशी दाखव, अशी बाबो. या घड्याळ बिड्याळ जरी आणली काय त्याच्यात?
अरे बस नाही हाताला.
ही काय पण आता ह्याच्यात? अरे आई शपथ, काय पण ही वस्तूच काय, मला काय समजलंच नाही अजून पण.
निघ रे बाबा. अरे एक एक करून निघा. चिपको याला.
हो समजला समजला. ही कॅमेरा, आई शपथ, हे बघा कॅमेरा बघा गाईज. हा
तुम्ही बघ, बघ, असं बघ. चालेल तुला
बाबा बघा बाबा गाईज, दादानी स्पेशल व्हिडिओ बनवण्यासाठी मागवले, कारण की दादा एकटा असतो ना, इकडे तिकडे त्याला फिरावं लागतं, म्हणून त्यांनी स्वतःसाठी मागवले.
स्वतःसाठी मागवलं.
बाबा वा, कसा खोलतो बघा.
कसा ठेवायचा. ऑटोमॅटिक सेन्सरवाला आहे, ऑटोमॅटिक काम करतो. आता याला कॅमेरा लावला नाही म्हणून.
हा तो बघा कॅमेरा असा याला, हे बघा, ह्यो कॅमेरा आहे ना दादा, ह्यो कॅमेरा आहे ना, तो बघा कसा फिरतोय बघा बाबो.
ते मोबाईल नाही ना, फिरंग कसा
तो फिरतो तरी पण ऑटोमॅटिक रे.
सेन्सर वर काम करतोय. त्या मोबाईल लावला ना त्याला लांबच्या हाता बघ.
थांब, आपण मोबाईल लावून, आपण आता मोबाईल लावून चेक करू.
इकडे बघ,
थांब दादा, मोबाईल लावून चेक करू. हे बघा कसा फिरतोय बघा.
असा फिरला का तो इकडे ये, इकडे फिरला का तो असाच आहे. त्याला मोबाईल लावल्याशिवाय चालणार होणार.
थांब, आपण मोबाईल बनवून, सॉरी, मोबाईल लावून दाखवूया पब्लिकला. चल, तर याला वाटतं ब्लूटूथ कनेक्ट करावं लागतं बघा.
बरोबर. अरे तुझं किती भरले ते ब्लूटूथ, नाव पण ये नाही.
ब्लूटूथ कनेक्ट करून झालेला आहे बघा. दादा आता कॅमेरा सेटिंग सांगतोय कसं ठेवायचा कसा नाही. दादा
ए बाबा थांब,
हे वजन झेपवल ना त्याला.
कोण कोण वजन जास्त इकडे आला ना, वन साईड गेला.
हो, वन साइड गेला वाटतो मोबाईल. बघू शकता दादानी कॅमेरा लावून झालेला कॅमेरा दादा.
दिसता का रे? मी दिसता का?
थांब बघू, खाली वाक जरा, खाली खाली वाका लागेल.
दिसता का? खाली त्याला वर कर ना.
कसं करता सेटिंग नाही माहित बाबा मला, नवीन एकदा. हे बघा असा फिरतोय कॅमेरा.
दिसता का?
हा हा दिसतंय. सेटिंग उलटीच केली वाटतं.
सेटिंग उलटी नाही तर दोन्ही साईडून होतं.
हा आता बरोबर, आता चालू नाही. नाही फिरत रे.
फिरायला आता
हे बघा दादा कसा फिरतो बघा. दादा जिकडे चाललाय तिकडे चाललाय तो कॅमेरा पण.
तिकडे जाऊन तिकडे फिरायला.
एकदम अँटिक पीस आहे रे.
आता बघ असं दाखव. चालू हो, पैसे दिले, चालू हो.
<laughs> नाही झाली रेकॉर्डिंग, नाही चालू झाली.
गेली बघ, चालू गेली
हा आत्ता चालू झाली बघा, आत्ता शिक चालू झाले. हे बघा आता शिक रेकॉर्डिंग चालू झाले
असा. तर काही आता मी इथं येल्या तर आपला धंदा सगळा लावून झालेला.
बघा.
आता मला काही डोका चाले नाही करायचा, अजून घेऊ दे डोका.
तर बघा पहिले किती मोठा होता, आता पूर्ण बारीक झालाय. हे बघा कसा फिरतोय. सेटिंग डेंजर आहे रे. वा वा वा.
सेटिंग भारी आहे. ऑटोमॅटिक असा बोर्ड दाखवा त्याला, असा लय रेकॉर्डिंग चालू होतं. आपण असा दाखवला की रेकॉर्डिंग बंद होतं.
बंद कशाल?
असा गेला की तो सेन्सर चालू होतो. म्हणजे आपण असा फिरलो ना तो इकडे तिकडून तिकडून असा पलेन लागेल असा.
मस्त आहे, खतरनाक कॅमेरा, बाकी काय नाही. तर आपण हातात घेऊन बघूया. आपण अगा हातात तर घेतलं नाही, पण दादाने आता आणलाय तर घेऊन बघू आता.
तर काही असा तर दाखव असं.
हे बघा, हे बटन बघा कसे काम करतात.
अरे इकडे इकडे इकडे.
हे बघा,
मी पण नवीन आहो, त्यामुळे मला पण जमन आहे. हे सगळं होतं झूम आउट, सगळा लाईट बीट. याला लाईट आहे, याला लाईट आहे बघायची की याला लाईट आहे.
हे बघा
पण दाखवता
बाबा, चांगलंच आहे. सेटिंग डेंजर लागलेले तर पण याच्यात.
जरा का कनेक्ट झाला.
हे बघा लाईट लागला
कमी जास्ती कमी जास्ती अंधारामध्ये तर भारी आहे बघ.
म्हणजे ते.
जसं कमी बघ, कमी झाली,
अरे
वापस दाबून ठेवला कधी बंद होतो.
पैसे दिलेत ना म्हणून. <laughs>
जास्त मी नाही माये माये रिस्क मागवले एकदम बाबा, ऑनलाईन मागवले 15,000चा.
हा दादा बाबा लय डेंजर काम करतात.
लय रिस्क होता याचा, फसवतात ना बाबा, त्यामुळे मला भीती पण वाटते.
ऑनलाईनला फ्रॉड जास्त करतात ना म्हणून.
लय रिस्क मागवली.
बाई दा तसंच रिक्स मागवायचे कारण तुझं काम कवा पण चांगलेच होतात, तू कोणाचं वाईट करतच नाही पहिली गोष्ट तर.
हा, म्हणून तर माझा वाईट होत नाही.
हा
मला सगळ्यांनाच फायदा हो, मी सगळ्यांसाठी करतो, एकट्यासाठी कुठली गोष्ट करीत नाही.
हा ये ही गोष्ट आहे. दादा दादा कधी स्वार्थीपणा करतच नाही, सगळ्यांना घेऊन पुढे जायचा विचार करतो.
सगळ्यांना. आता आम्ही गेल्या तर आता आपला बंटी राहिलेला मागे, आता बंटीला पण घेऊन पुढं घेऊन जायचा तो आमचा काम आहे.
हा.
माव हिजे पोटान पिल्ली आहेत आणि हिजे पण आहेत. माव माव माव, बघा दोघी बहिणी बहिणी आहेत. माव सेम दिसतात. अरे बाबा, अरे पळाल्या.
दुपारचं 1 वाजलाय, तर आम्ही दुकान बंद करायला घेतलं आज लवकरच, म्हणजे 1 पण नाही वाजला, 12:45 वाजलाय, कारण की आज मंगळवार आहे ना, मंगळवार असल्यामुळे कस्टमर जरा कमी होते. इथला सर्व मच्छी ढाकून घेतले, फक्त 3च टाटर आले, ते बी ढाकतोय. टाइमपास चाच्यामुळे झाला, बाकी काय नाही. वा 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 वा, असा लागला क्या वा चाचू.
हाँ हाँ, क्या बात है. चला जायला निघता, जायचा का जायचा?
बघू आता कसा व्हिडिओ निघतोय.
फर्स्ट टाइमच चाललेले, ऍक्टिव्हेट केली. बघा आता कसा व्हिडिओ निघता आपला बंटी शर्टचा. चल मार फिरो. हा हा
दुपारच्या वाजले 4 वाजलेत, परफेक्ट 4 वाजलेत. आज एकच दुकान लावायचं आहे ना, म्हणून एवढी काय घाई करायची नाही, एकदम आरामात जाऊ. चलो.
काय तर रक्षाबंधन आमचा मामा ए
सांग सांग लवकर सांग, सांग कुठला भाऊ कसा, लवकर सांग आता, सांग लवकर. कौशा करतो ना गाईज कितीला आहे, गाईज कितीला आहे
गाईचं कितीला आहे?
ते काय?
ए गोरा चिंबोरी.
बोरा चिंबोरा
आणि काय
काय?
सुरमई
हा
जिंकली.
तुला आता 1 रुपया भेट, एक रुपयाचा बक्षीस दे तिला.
ए, याचं नाव काय आहे? याचं नाव काय आहे?
तुला का सांगू माहित नाही.
बंटीचं काय नाव आहे? बोंबील.
कमी. हा अजून पाच झाला. ये काय आहे तो?
मला यो दे. कोणचा?
गाईज गाईज हे पोचे आहे.
तुम्ही चॅनल का बंद केले त्या सांग.
सध्या माझे आता पेपर चालू होणार.
आराम म्हणून त्याच्यामुळे आराम करतोय का?
येस, आता मी मस्त मस्त व्लॉग येतील. आता मी बाहेर जाईन फिरायला.
हा, सांगू नको कोणाला, मी सगळ्यांना सांगेल.
तू पण नको सांगा. नको.
पैसे दे.
मी आता डोंबिवलीला चाललेली अशा प्रकारे शॉपिंग करायला आणि मम्मीला लुटायला.
हा, जा जा जा.
आणि आमचा बंटी दादा मला आता शॉपिंगला 5000 रुपये दिला रे.
ए
गाईज, लाजला. गाईज, मी चाललेली आहे माझ्या मम्मी सोबत.
जा जा.
माझ्या मम्मीचं पाकिट बघू शकता. अशा प्रकारे माझ्या मम्मीचं पाकिट आहे आणि याच्यात 10,000 रुपये ठेवलेले आहेत.
<laughs>
बघू शकता, याला असं खोलू पण.
चला या, संध्याकाळचं वाजले, किती वाजले रे?
5:30.
5:30 वाजले. तर मस्त नाश्ता नाश्ता करून जिथं अक्क आणले मस्त व्हेज राईस. तर या गरमागरम व्हेज राईस तर मस्त खाऊन जाऊ. चंपा रे,
संपा एकच आहे.
एकच चंपा तुला, म्हणजे मी हाताने खाऊ.
तो हाताने परत गोष्ट ना.
चांगली गोष्ट. चला या मस्त एक बोलतात रे या
मंचुरियन
मंचुरियन नाही,
फ्लावर,
सोयाबीन.
हा सोयाबीन. 9:45 वाजलेले आहेत. तर आताच घरी आलोय. तर घरी आलोय, भाऊ आपला भाऊ आलेला आहे त्या साईडला बघू शकता, आकाश भाऊ. काय बोलतो भाऊ? आकाश भाऊ खूप दिवसानंतर आलाय.
मस्त, तू कसा आहेस? अरे आईला ऍडमिट केलेत ना, ते बघासाठी आलेलो.
तर आकाश भाऊ आपला खास मित्र आहे. तर आईला बघण्यासाठी एवढा लांबून आलाय भाऊ. त्याला समजलं ना आईला ॲडमिट केले तर भाई पटकन आलाय ना. आपलं कुठलं काम वगैरे असलं ना तो लगेच करतो भाई, नाही बोलणार नाही कुठल्या कामाला भाई.
पण माझ्या लग्नाला येशील ना?
बस का यार ना.
हा.
आकाश भाऊचं, आपल्या आकाश भाऊचं लगीन पण आहे, तर लग्नाला तुम्ही पण या,
गाई तुम्ही पण या. हा, कसा नाचायचा? आया मना फसवीला लावल्या धक्क्याला.
लय एन्जॉय करू आम्ही. ते तो ब्लॉग बी तुम्हाला बघायला भेटेल, नक्कीच बघायला भेटेल, टेन्शन घेऊ नका.
भरपूर एन्जॉय करायचा गाईज, तुम्ही पण या. आणि लग्न आपल्याला सोलापूरला आहे, स्टेशनचे फक्त 10 मिनिटाचा रस्ता आहे स्टेशनवरून.
हा तर ठीक आहे कायच.
भरपूर मजा करू या फक्त तुम्ही लग्नात.
हा तर या मस्त आईचे चालतो,
अरे कधी आहे?
आता झालं.
बरं.
आईसाठी काहीतरी दिले. काय होतं दादा?
अरे हाय बंटी, कसं काय?
मस्त.
हा बंटी नवीन चॅनल खोलले, त्याला सपोर्ट करा मुलांना. गाईड
हा thank you.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
आता जस्ट ताईच्या घरात आलोय. ताई आईसाठी काहीतरी देणार आहे म्हणून दादा बोलला, तर ताई काहीतरी मच्छी देते वाटतं आईसाठी, तर घ्यायला आलतोय. बघा या साईडला मस्त. काय याच्यात?
पापलेट.
याच्यामध्ये पापलेट आहेत आणि हे काय याच्यात आहे? पापलेट आणि
गोड्या पाण्याची मच्छी.
तर आपली ताई बघा या साईडला. ते काय बोलशील, माझं नवीन युट्यूब चॅनल आहे तुझ्या, त्याबद्दल काहीतरी?
काय बोलू, बंटीला आमच्या सगळ्याही सपोर्ट करा आणि सबस्क्रायबर करा.
Thank you thank you. तरी गाईज जेवढं ताई सपोर्ट करते ना त्याच्यापेक्षा जास्त कोणी करत पण नाही. आणि मला म्हणजे जेव्हा मी खोललं चॅनल तेव्हाच मला पहिलं बोललेली, बोलते एक नंबर, आले आलेच बोलते बिग फॅन, तेव्हा मला खूप भारी वाटलेला.
जरा लेट आहे, आम्ही जरा चालत चाललो सीडीवरून, बघू शकता. चालत तरी कधीतरी जायला पाहिजे नाही का? बघा लेट आहे. इथं फायनली आम्ही आतमध्ये आलेलो आहे आईला बघायला. सीडीवर आलो, दम भरपूर लागलाय. चला आता आतमध्ये जातो. कुठल्या साईडला ते मला पण माहिती नाही. हे साईडला आहे. आता आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो आतमध्ये. तर फायनली आम्ही आलो फालुदा खायला. आपला भाऊ घेऊन आलाय. भाऊ हा
भाऊ पैसे तिकडे भरणार आहे तो.
भाई खिलाय का ना फालुदा? चला आता मस्त आहे की फालुदा खातो.
आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.